वाळा गाडी क्रमांक एकोणीस सुटला. एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. खटाव तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष रविभाऊ फाळके शिंदेवाडीकर आपण स्टेजकडे यायचं आहे. लढत चालू दोघांच्या मध्ये, कोण बाजी मारतोय? कारण बैल पाहता ड्रायव्हरचाही कस पणाला. लढत आणि लढत झाली. आड्या आला काशा आणि पर्या आला सोन्यामध्ये. वळवा वीस वळवा या मैदानातला. एक ला स्वरा गणेश पवार उंबडे, दोन ला डॉक्टर मंगेश साठे कोरेगाव, तीन लालबागचा राजा आई माऊली ट्रान्सपोर्ट मुंबई, चारला ज्योतिर्लिंग प्रसन्न अन्विता देशमुख जायगाव, पाचला डॉक्टर नारायण जाधव उंबडे, सहाला साखरघाट निवासनी क्लब इलेव्हन सातारा, सातला केदारेश्वर प्रसन्न शंभू शेठचा काळीज नियोजनाचा बादशाह सुशांत शेटमाने सांगवी आणि आठला शिव मनोज महापुरे तोंडोली. हा वीस सोडायचा आहे. गाडी क्रमांक एकोणीस मध्ये सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी पैलवान.